नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्यासोबत अख्ख्या गव्हाची म्हणजेच खपली गव्हाची मस्त अशी खीर बनवून दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे. तर चला आता वेळ नाही घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं खीर बनवण्यासाठी इथं मी जे खपले गहू असतात ना तर ते घेतलेले आहेत. हे इझिली तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये मिळू शकतील. तर इथं मी एक वाटी घेतलेले आहेत आणि अर्धा तास इथं मी त्याला तेल लावून ठेवलेलं आहे. त्याच वाटीने इथं मी गूळ घेतलेला आहे. जेवढं गहू घेतलेले आहेत तेवढा गूळ घेतलेला आहे. अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. इथं मी तूप घेतलेलं आहे, वेलची पूड, जायफळ घालणार आहे, काजू बदाम आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, कुकर घ्यायचा आहे. कुकर मी इथं गॅसवर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथं मी एक वाटी गहू घेतलेला आहे, तर त्यासाठी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. तिथं 3 वाटी पण तुम्ही घालू शकता, कारण हे जे गहू आहेत ना शिजायला जरा वेळ लागतो, त्याच्यामुळे पाणी भरपूर घाला. आता इथं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळं काय होतं, जे आपण गोडाचा पदार्थ बनवतो ना तर जे गोड असतं ना त्याला बॅलन्स करण्यासाठी हे मीठ काम करतं. त्याच्यामुळे कुठला पण गोडीचा पदार्थ बनवताना मिठाचा थोडासा वापर करायचा. आता इथं आपल्याला ह्या पाण्याला एक उकळी येऊन द्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचे एवढं तूप घालणार आहे. तर पाण्याला चांगले उकळी आलेले आहे. पाण्याला उकळी आल्यावरच आपल्याला ते गहू आहेत ना ते घालायचे आहेत. आता इथं मी गहू घालून घेते. आता इथं आपल्याला फुल गॅसवर हे जे गहू आहेत ना शिजवून घ्यायचे आहेत. तर फुल गॅसवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि कमी गॅसवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे गहू आहेत ना चांगले शिजतात. गहू हे चांगले शिजले पाहिजेत, कच्चे राहता कामा नये. नंतर काय होतं, नंतर बारीक होत नाहीत, त्याच्यामुळे गहू चांगले शिजवून घ्यायचे आहे. आता इथं मी कुकरचं झाकण लावते आणि हे गहू आहेत ना चांगले गाळ असे शिजवून घ्यायचे आहेत. तर जवळजवळ अर्धा तास हे गहू शिजायला लागणार आहेत. आता इथं शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या आणि कुकर थंड झालेला आहे. आता आपण बघूया गहू शिजले का नाही ते. तर इथं आता असं पळ्याच्या सहाय्याने बघायचे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं हे गहू शिजलेले आहेत. तर जर तुम्हाला थोडेसे मोठे वाटले ना तर तुम्ही जे मॅशर असतं ना तर त्या मॅशरच्या सहाय्याने असे बारीक करून घ्यायचे आहेत. तर आता इथं मी तेच करणार आहे. मॅशर घ्यायचा आहे आणि मॅशरने जरा थोडे जास्त प्रेस करायचं आहे. म्हणजे काय होतं, जे पण अख्खे गहू मोठे गहू राहिले असतील ना तर ते असे मॅश होतील. तर बघू शकता अशा प्रकारे गरम असतानाच हे मॅश करायचे, म्हणजे पटकन असे बारीक होतील. आता इथं अशा प्रकारे गहू आहेत ना ते बारीक करून झालेले आहेत. आता इथं आपण हे साईडला ठेवून देऊया. आणि जे काजू बदाम आहेत ना तर त्याचे मी आता तुकडे करून घेते. आता इथं त्याच कुकरमध्ये आपल्याला जे गहू आहेत ना तर ते घालून घ्यायचे आहेत. तर कुकरमध्येच आपल्याला हे लापशी बनवायचे आहे. तर अशा प्रकारे इथं मी आता कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम चालू केलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आता इथं गूळ आणि साखर आहे ते घालून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला जास्त गोड नको असेल ना तर तुम्ही साखर नाही घातली तरी चालेल किंवा निम्मा गूळ आणि निम्मी साखर घातली तरी चालेल. आता इथं मी गूळ आहे तो घालून घेते आणि जी साखर आहे ती साखर थोडी घालून घेते. तर सगळी साखर घालत नाही, मी अर्धी वाटी घेतली होती पण त्यातली पण थोडी काढून घेणार आहे, कारण की गोड होईल म्हणून मी थोडीशी काढून घेते. आता साखर आणि गूळ घातल्याच्या नंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं थोडेसे गहू माझे शिजले नव्हते, तर तुम्ही अजून थोडंसं पाणी घालून हे गहू आहेत ना तर ते शिजवून घेऊ शकता. आता इथं मी छान असं इथं हे परतून घेते. गुळाचं आणि साखरेचं पाणी सुटतं, जरा तुम्हाला थोडंसं पाणी टाकावं असं वाटलं तर थोडंसं तुम्ही टाकू शकता. आता इथं छान असं परतून घेतलेलं आहे आणि मीडियम फ्लेवरच आपल्याला आता हे जे गूळ आणि साखर आहे ते ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. जे गूळ आणि साखर घातले होतं ते तर बघू शकता अशा प्रकारे पूर्णपणे विरघळलेलं आहे आणि कसा जर त्याचं टेक्स्चर बघू शकता कसे दिसत आहे. आता इथं जे जायफळ आहे ते मी खिसून घेतलेलं आहे आणि वेलची पूड आहे ते पण घालून घेते. इथं तुम्हाला सुंठ पूड घालायची असेल ना तर तुम्ही सुंठसुद्धा घालू शकता. जायफळच्या ऐवजी सुंठ घाला किंवा वेलच्या ऐवजी सुंठ घाला. आता इथं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असा वास सुटलेला आहे. इथं आपण तूप घातलेलं आहे, तुपामुळे पण आपली ही जी लापशी आहे ना ते छान अशी सुटसुटीत होते. तुम्ही इथं लापशी म्हणू शकता किंवा खीरसुद्धा म्हणू शकता. आता इथं चांगलं 5 मिनिटासाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता जे काजू बदाम घेतले होते ना तर त्याला आपण तडका देऊन घेऊया. काजू बदाम तळून घेण्यासाठी इथं मी तडका पॅनमध्ये तूप टाकलेलं आहे. जे वाटीतलं तूप राहिलेलं होतं ते घातलेलं आहे. आता जे काजू बदाम होते त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथं तुम्हाला आवडत असेल ना तुम्ही तर ओला नारळ असतो ना तर तो सुद्धा ह्याच्यामध्ये तुकडे करून घालू शकता. तर अशा प्रकारे आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि जास्त करपवायचं नाही, हलकेसे फक्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तुपामध्ये छान असे तळून घ्यायचे आहेत. काजू बदाम आहे ते छान असे तळून झालेले आहेत आणि बघू शकता आपले जे खीर आहे ते पण तयार झालेले आहे. त्याचं टेक्स्चर बघू शकता मस्त असं झालेलं आहे. आता हे जर काजू बदाम तळून घेतलेले आहेत ना तर त्याच्यावरती आपल्याला त्याला तडका द्यायचा आहे. असं केल्यामुळे खूप छान अशी टेस्ट लागते. जे काजू बदाम आहेत ना ते छान असं क्रंची असे लागतात. आता जे पण भांडं होतं आपण त्याच्यामध्ये थोडीशी खीर घालून पुसून घेऊया. तर बघू शकता जवळून दाखवते, मस्त असं त्याला कलर आलेला आहे आणि त्याचं टेक्स्चर बघू शकता खूप छान असे झालेले आहे. आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथं आपली खपली गव्हाची खीर आहे ती तयार झालेली आहे. मस्त अशी जेव्हा केव्हा तुम्हाला गोड खाऊ वाटत असेल ना तर त्यावेळेस तुम्ही अशी झटपट अशी खीर बनवून बघा. हेल्दी तर आहेच पण खायला पण अत्युत्तम लागते. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.